उमलत नेतृत्व माननीय शिवतेज मोहिते पाटील यांचे करकंब नगरीमध्ये मखदूम बाबा उर्सानिमित्त सहर्ष स्वागत करण्यात आले करकंब नागरिकांच्या वतीने व तसेच करकंब ग्रामपंचायत माजी सदस्य माननीय शरदचंद्र पांढरे यांच्या हस्ते माननीय शिवतेज मोहिते पाटील यांचा शाल, फेटा, श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. शिवाजीराव कांबळे यांचाही सन्मान प्राध्यापक सतीश देशमुख यांच्या हस्ते करण्यात आला. नेते यांचाही सन्मान ग्रामपंचायत माजी सदस्य पिंटू मोहिते यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी उपस्थित माजी ग्रामपंचायत सदस्य महेंद्र शिंदे, RPI अध्यक्ष सुरेश शिंदे, मनोज शिंदे, शशी गायकवाड तसेच मखदूम बाबा ट्रस्टच्या वतीने माननीय शिवतेज मोहिते पाटील यांचा सन्मान करून त्यांच्या हस्ते मखदूम बाबा यांना फुलाची चादर अर्पण करण्यात आली. यावेळी उपस्थित करकंब ग्रामस्थ होते. BR Sabse Tej न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.